लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात 2-3 दिवसांमध्ये थंडीचा कडाका हा वाढला आहे. ग्रामीण भागात व परिसरात किमान तापमान घसरलं आहे. कमाल तापमानही घसरल्याने नाशिककरांसह जिल्हावासियांना थंडीने हुडहुडी भरली आहे. येत्या 2-3 दिवसात तापमान आणखी कमी होणार असल्याची शक्यता दर्शवली जात आहे. दरम्यान थंडीपासून संरक्षण करण्यासाठी शहर ग्रामीणसह भागात ठिकठिकाणी शेकोट्या देखील पेटविल्या जात आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून थंडी वाढल्याने यंदाच्या हंगामातील किमान तापमानाचा पारा नीचांकी पातळीवर आला आहे. यामुळे हवेतील गारठा आणखी वाढला आहे. यावर्षी म्हणावी तशी थंडी जाणवत नव्हती, मात्र निफाड तालुक्यात 4.4 अंश सेल्सिअस तर नाशिक शहरात 8.6 अंश सेल्सिअस थंडीची नोंद करण्यात आली आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad.